Welcome to SkillBook Marathi. Next step आहे येल्लो प्लस करणे. जेव्हा आपली मिडल लेअर कंप्लीट होते त्यावेळेस कधी कधी असं सिच्युएशन येते की येल्लो प्लस ऑलरेडी कंप्लीट झालेला असतो किंवा येल्लोचा एकच सेंटर पीस समोर असेल किंवा असा छोटा एल झालेला असेल किंवा ही अशी समोरासमोरचे एज एज पीस म्हणजे ही अशी आडवी लाईन असेल. तर जर एकच सेंटर पीस असेल तर तुम्ही cube कसाही धरू शकतात आणि फॉर्म्युला यूज करू शकतात. जर एल असेल झालेला एल असेल झालेला तर त्याला आपल्याला लेफ्ट हँड साईडला ठेवायचंय अशाच पद्धतीने, आणि जर ही लाईन दिसत असेल तर ती आडवी लाईन अशी समोर ठेवून आपल्याला फॉर्म्युला यूज करायचा आहे. मी ह्या cube पासून ह्या cube पासून फॉर्म्युला स्टार्ट करते. फॉर्म्युला असा आहे, F R U R prime U prime आणि एफ प्राईम. इथे हा फॉर्म्युला यूज केल्यानंतर तुम्ही बघू शकतात की आपला हा एल म्हणजे शेजारचे शेजारचे एल एच पीस आलेले आहेत समोर इथे. तर मग आपल्याला काय करायचंय, cube आपल्याला असा फिरून घ्यायचा आहे जेणेकरून हा एल मागे जाईल. आणि परत एकदा हाच फॉर्म्युला यूज करते, F R U R prime U prime आणि एफ प्राईम. हे झाल्यानंतर आपली ही सिच्युएशन मिळेल. आणि आता लास्ट टाइम आपण हा फॉर्म्युला यूज केल्यानंतर आपल्याला आपला येल्लो प्लस मिळेल, F R U R prime U prime आणि एफ प्राईम. ठीक आहे, आता इथे हा प्लस तयार आहे.